केस दाट होण्यासाठी घरगुती उपाय. सर्वप्रथम तुम्हाला रोज एक खजूर आणि मूठभर सूर्यफुलाच्या बिया खायला सुरुवात करायची आहे. खजूर खाल्ल्याने हिमोग्लोबिन वाढते. हिमोग्लोबिन वाढलं की केस वाढ आपोआप होते. दुसरं आहे सूर्यफुलाच्या बिया. सूर्यफुलाच्या बिया रोजच्या एक मूठ खाल्ल्याने तुमच्या केसांची वाढ अतिशय चांगली होत असते. तुम्ही हे केव्हा पण खाऊ शकताय, असं काही नाही आहे सकाळीच खा, दुपारीच खा, संध्याकाळीच खा. दिवसातून केव्हा पण एकदा तुम्ही सूर्यफुलाच्या बिया आणि खजूर खा, याने तुमच्या केसांना वाढ चांगली होईल. आज सकाळी आठवण आली, सकाळी खाऊन घ्या, उद्या संध्याकाळी आठवण येईल, उद्या संध्याकाळी खा. खाणं इम्पॉर्टंट आहे. दुसरं, सगळ्यांना माहिती ना आवळा खाल्ल्याने केस वाढतात, पण आवळा कसा खायचा ना ह्याबद्दल खूप जणांना माहितीच नाही आहे. आवळा खाण्याची योग्य पद्धत ही आहे, आवळा चूर्ण घ्यायचं, म्हणजे आवळा पावडर घ्यायची, काचेच्या ग्लासामध्ये एक चमचा टाकायची आणि वरतून कोमट पाणी टाकायचं आणि ते पिऊन घ्यायचं. सेम दिवसातून केव्हा पण घ्या, असं काही नाही की सकाळी उपाशी पोटीच घ्या वगैरे. जेव्हाही तुम्हाला दिवसा आठवण येईल, आठवण आली ना की पिऊन घ्यायचं. तर तुम्ही आवळा पावडर घ्यायला सुरुवात करा. आवळा पावडर घेतल्यामुळे केसांची वाढ चांगली होते. आवळा ज्यूस घेऊ नका. ज्यूस टिकवून ठेवण्यासाठी काय असतं ना, भरपूर साऱ्या केमिकलचा वापर त्या ज्यूसमध्ये केला जातो, म्हणून केमिकल फ्री खाण्यासाठी पावडर हा चांगला बेस्ट ऑप्शन आहे. केस वाढीसाठी अजून एक गोष्ट महत्त्वाची आहे, ती म्हणजे तुमचे हेड मसाज. पण हेड मसाज खूप जणींना ना खूप चुकीचीच पद्धत माहिती आहे. हेड मसाज म्हणजे बऱ्याच जणांना वाटते की केस 5-10 मिनटं चोळत राहणं, याने उलटा केस डॅमेज होतात. हा कंगवा तुमच्या हेड मसाजसाठी सर्वात बेस्ट ऑप्शन आहे. या कंगव्याचे हे जे दात आहे ना, हे तुमच्या केसांच्या मुळांना जितके लागतील तितके तुमच्या केसांची वाढ चांगली होते. म्हणजे थोडक्यात मला तुम्हाला हे म्हणायचं आहे, दिवसातून किमान 3 ते 4 वेळेस तुमचे केस हे कंगव्याने विंचरा. जितक्या वेळेस तुमच्या केसांना कंगवा लागणार आहे तितके तुमच्या केसांच्या मुळांना तो कंगवा लागेल आणि तुमच्या केसांच्या मधलं जे रक्तभिसरण आहे ना ते खूप चांगलं चालू होईल. ब्लड सर्क्युलेशन आपण ज्याला म्हणतो ते चांगल्या पद्धतीने चालू होईल आणि ते जेवढ्या वेळ होईल तितके तुमच्या केसांची वाढ चांगली होणार आहे. केसांना तेल कोणतं लावायचं, बऱ्याच जणांचा हा प्रश्न असतो. खरं तर केसांना हर्बल ऑइल लावा, पण सगळेच हर्बल ऑइल हे हर्बल नसतात. असे तेल ज्याच्यात तेल आहे आणि काही झाडांच्या मुळा वगैरे तुम्हाला दिसतात, बेस्ट असतात. मेडिकलमध्ये खूप जास्त प्रमाणात तुम्हाला हे दिसून येतात. अशातलं तेल तुम्ही मेडिकलमधनं परचेस करू शकताय. मी लस्टर मॅजिक सजेस्ट करेल. मी लस्टर मॅजिकच वापरते कारण की मला ते स्वस्तात मस्त पण आहे आणि चांगलं पण आहे ते तेल. तुम्ही ते पण वापरू शकतायत किंवा तुमच्या इथे दुसरे कुठले ब्रँड मिळत असेल तुम्ही ते पण यूज करू शकतायत. केसांच्या वाढीसाठी ना इम्पॉर्टंट आहे ते म्हणजे की तुम्ही खात पीत काय आहात हे खूप जास्त मॅटर करते. ठीक आहे, बाकीच्या गोष्टी ह्या नंतरून येतात. तुमचा आहारच खूप इम्पॉर्टंट आहे. म्हणून केस वाढीसाठी ना आहारावर आणि पाणी पिण्यावर पण चांगलं नियंत्रण करा. भरपूर जणं पाणी पितच नाही. पाणी चांगलं प्या, त्याच्यामुळे तुमच्या केसांची वाढ ही आणखीन चांगली होते, तुमचं फॅट्स कमी होतात, तुमचा चेहरा क्लीन होतो. म्हणून पाणी पिण्याचे खूप फायदे. दिवसातून किमान तुम्हाला आठवण येईल एवढ्या वेळ तरी पाणी पित राहा. चांगल्यापैकी पाणी प्या, 7 ते 8 ग्लास पाणी पित चला.
केसांच्या वाढीसाठी एवढ्या गोष्टी जरी तुम्ही केल्या तरी तुम्हाला रिझल्ट खूप चांगले मिळतात. असं खूप काही गोष्टी ते केस वाढीसाठी करायचे नसतात. जेवढे निष्काळजी आपण वागलेलो आहोत तितकी थोडीशी काळजी घ्यायला एक पाऊल पुढे टाकला की आपले केस पुन्हा पूर्वपदावर यायला लागतात. अशाच आणखीन टिप्ससाठी मला फॉलो करा. रोज दुपारी 3 वाजता ना मी फ्री लाईव्ह सेशन घेत असते आणि आजच्या फ्री लाईव्ह सेशनचा विषय आहे की तुमच्याही चेहऱ्यावर वांगाचे डाग किंवा पिंपल असतील तर कुठल्या घरगुती गोष्टींनी ते निघतील. तुम्हालाही सेशन अटेंड करायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या व्हॉट्सअप ग्रुपच्या लिंकला जॉईन करा. आणि हा मी लहान मुलांसाठी अबॅकस क्लासेस घेऊन आलेली आहे. फक्त 999 रुपयांमध्ये सर्टिफाईड कोर्स आहे आणि स्टडी मटेरियल फ्री मिळणार आहे. 2 बुक आणि एक अबॅकस कॅल्सी घरपोच तुम्हाला येणार आहे. अबॅकसचे क्लासेस हे शुक्रवारपासून दिवाळी झाल्यानंतर चालू होणार आहे, पण ॲडमिशन आता घेत आहोत म्हणजे तुमच्यापर्यंत तोपर्यंत मटेरियल पोहोचणार आहे. 3 महिन्यांचा कोर्स आहे ज्याची फी 999 आहे आणि सर्टिफाईड कोर्स आहे. तुम्हाला पण ॲडमिशन घ्यायचं असेल तर मला 7755925370 या नंबरला कॉल किंवा मेसेज करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा नंबर तुम्हाला मिळणारच आहे. Thank you.